असल्यासारखं त्यांनी ते जपलेलं होतं. आणि पंचायत समितीच्या, BRCच्या सगळ्या विटाविटामध्ये कळसे सरांनी श्वास भरला म्हणायला काही हरकत नाही. अतिशय एक चांगला गुणी, हरहुन्नरी जो कलाकार, ज्याच्याकडे 64 कला उपलब्ध आहेत म्हणायला काही हरकत नाही, अशा पद्धतीचं कळसे सरांचं व्यक्तिमत्व राहिलेलं आहे. मित्रांनो, आपण काम करत असताना सेवेनं मला काय दिलं हे म्हणजे पहिल्यांदा जाताना तरी आपण मान्यच केलं पाहिजे की जनसामान्यामध्ये मला मान सन्मान मिळाला, बायको चांगली मिळाली, लेकराचं शिक्षण करता आलं, दोन जावाई, एक क्लास 1 अधिकारी जावाई, लेखाधिकारी उस्मानाबादला एका मुलीला आणि एक मुलगी जिल्हा परिषदेला, तिचे मिस्टर शिक्षक आहेत. स्वतःचं लग्न म्हणजे पार्वतीबाईना कळसेताईला म्हणजे फुकट त्या कालावधीमध्ये हुंडा न घेता जवळपास 40-50 वर्षापूर्वी, म्हणजे किमान 40 वर्षापूर्वी हुंडा न घेता लग्न करणारे म्हणजे श्रीमान साईनाथ कळसे सर, हे अभिमानानं सांगायला काही अडचण नाही. त्याच पद्धतीनं आपण हुंडा घेतला आणि मुलींना सुद्धा हुंडा दिला नाही, पण मुली आणि जावई इतके चांगले मिळाले तर की कळसे सरांनी जरी हुंड्याला अंगठा दाखवला तरी दोन्ही जावयांनी अंगठ्या आणल्यात करायला. म्हणजे इतके चांगले माणसं, सोनं हा गौण भाग आहे, पण अतिशय चांगल्या पद्धतीनं माय बापे अवघी काशीची रूपे आणि त्यांनी मायबापाची सेवा करताना सुद्धा घरामध्ये दोघांनी आम्ही पाहिलेलं आहे की पाच भाऊ एक बहीण. दुसरं वैशिष्ट्य असं, हॅलो, श्रीमान साईनाथ श्रीहरी कळसे यांचा शासनाच्या धोरणाप्रमाणे, GR प्रमाणे आणि वयोमानानुसार जी नियमावली आहे, त्या नियमावलीच्या अनुषंगानं आज म्हणजे उद्याच्या 31 मार्चला नियमाप्रमाणे त्यांची सेवा संपन्न होत आहे, सेवापूर्ती होत आहे. आणि त्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित निरोप समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या विचारपीठावरती उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे शिक्षकांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये एक कुटुंब प्रमुख म्हणून जी जबाबदारी पार पाडावी लागते, ती अतिशय आम्हा सर्व शिक्षकांना अभिमान वाटावा, स्वाभिमान वाटावा.
आणि आनंद आमचा द्विगुणित व्हावा यासाठी काळजी घेणारे आपले सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय गायकवाड SP साहेब, याचबरोबर आजचे मुख्य सत्कार मूर्ती माननीय साईनाथ कळसे सर आणि त्यांना अखंडपणे साथ देणाऱ्या आदरणीय कळसेताई, ज्यांच्यामुळं हा सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी संपन्न होताना दिसत आहे, त्यामध्ये सिंहाचा वाटा आदरणीय कळसेताईचा आपल्याला मान्यच करावा लागेल. याचबरोबर माजी विस्तार अधिकारी आदरणीय श्रीमान भालके साहेब, याचबरोबर या गावचे सरपंच, शालेय व्यवस्थापन समितीचे देशमुख सर असतील, सर्व विचारपीठावरील मान्यवरामध्ये निलंगा तालुका जिल्हा परिषद शिक्षक पतसंस्थेचे चेअरमन आनंद जाधव सर, आमचे विस्तार अधिकारी आदरणीय गणेशजी दाडगे सर, या केंद्राचे केंद्राधिपती आदरणीय सोमवंशी पीके सर, केंद्र प्रमुख सूर्यवंशी SN sir, सर्व विविध संघटनांचे पदाधिकारी, सर्व मुख्याध्यापक, सर्व आप्तेष्ट इष्ट मित्रमंडळी, सर्व नातेवाईक मंडळी, अनेक गावचे सरपंच, वळसांगवीचे बोकडे गुणवंतरावजी असतील, आमचे शिवाजीराव त्यांचे मित्र बिराजदारजी असतील, सर्वच मान्यवर यांचं मनापासून आजच्या या सोहळ्यामध्ये उपस्थिती लावल्याबद्दल अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला शाखा निलंगा यांच्या सौजन्यानं सुद्धा आपण या कार्यक्रमामध्ये जे आमच्या सोबत काम केले श्रीमान कळसे सरांच्या माध्यमातून एक उत्तरे होण्याचा प्रकार सुद्धा या ठिकाणी साने गुरुजी कथामालेनं या निमित्तानं पूर्ण करत आहे. मित्रांनो, निरोप समारंभ जरी या आजच्या या आंतरवाला केंद्राच्या वतीनं, गावच्या वतीनं, शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीनं, जिल्हा परिषद सिंदखेडच्या वतीनं हा सोहळा आदरणीय कळसे सरांच्या कायमस्वरूपी ध्यानात राहावा अशा पद्धतीचं आयोजन नियोजन आणि कळसे सर ज्या ज्या ठिकाणी सेवा केले यामध्ये कळसे सरांच्या आयुष्याची सुरुवात वडगाव या ठिकाणातून झाली. वडगाव नंतर त्यांचा सगळ्यात आठवणीचा कालावधी म्हणजे लांबोटा. लांबोट्याचं वैशिष्ट्य आम्ही नेहमी सांगत असतो. उकरंडे सर असतील, साने सर असतील, हातालेबाई असतील, दवणेबाई असतील, सगळ्या कार्यक्रमामध्ये निरोप समारंभाच्या लांबोटा शाळेचा सगळा जुना स्टाफ आपल्या सर्व मित्राच्या सुखदुःखामध्ये गायकवाड साहेबांना सांगायला आनंद वाटेल. निलंगा तालुक्यामधलं एकमेव उदाहरण असेल, लांबोट्याला ज्याने ज्याने नोकरी केलं, विशेषतः एक जो हा टप्पा होता, कळसे sir, Ukarande sir, Sane sir आणि आमच्या हाताळे मॅडम, त्या ज्या दवणेताई आहेत, सगळ्या अतिशय सगळ्या कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेत असतात. ही कळसे सरांनी आणि त्या स्टाफने मिळवलेली माणुसकीची किंमत आहे म्हणायला काही हरकत नाही. सरांचा त्या कालावधीनंतर वडगावला अपॉइंटमेंट झाली साधारणतः डिसेंबर 1985ला. त्यानंतर जवळपास 15 एक वर्ष लांबोट्याला राहिले. लांबोट्यानंतर वळसांगवी. वळसांगवीला मी स्वतः 1993ला, सप्टेंबर 93ला स्वतः कळसे सरांनी मला त्या ठिकाणी जॉईन करून घेतलं. आमचा वळसांगवीचा एक कालावधी आहे. वळसांगवीनंतर लॉंग स्टँडिंगमध्ये ते खरोसा केंद्रामध्ये शिवणीला काही कालावधी घालवला आणि तेथून आम्ही खास शिवाजीराव चटकापुरे सर, जे माजी मेंबर आणि मदनसुरी गावचे जे सुपुत्र होते, त्यांच्या सहकार्यातून मदनसुरीला आम्ही CPSला मुख्याध्यापक म्हणून गुंडरे सर असतील, आम्ही स्वतः प्रयत्न करून मुख्याध्यापक, केंद्रीय मुख्याध्यापक झाले. काम अतिशय चांगलं चाललं होतं, परंतु हेडमास्टरकी सरांना काही धार्जिन झाली नाही. कधी कधी जास्त काम चांगलं केलं की अडचणी निर्माण होतात आणि अशाच पद्धतीचा एक कटू अनुभव सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये आला आणि तिथून पुन्हा मुख्याध्यापक पद नाकारून ते सिंदखेडला आले आणि सिंदखेडचा कालावधी बघता बघता 15 वर्षाचा झाला. आणि सर जातील त्या ठिकाणी जे साने गुरुजी जे प्रतिमा पूजन झालं, जो करील मनोरंजन मुलांचे, नाते जडेल प्रभूशी तयाचे, हे जे सांगितलेलं आहे, 38 वर्ष 3 महिने सेवेनं ज्यांनी मुलांचं मनोरंजन करून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम कळसे सरांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. गायकवाड साहेबांना सांगायला मला आनंद वाटेल, आमच्यातले इंगोले डीके म्हणून प्रथम आमच्याकडे काही काळ बीओ होते, त्यांना म्हणजे प्रथम म्हणता येत नव्हतं. जे काम निघालं प्रथमतः कळसे गुरुजीकडे जायचे. ते म्हणायचे की सगळ्या कामाला म्हणजे कळसे सरांचा या 5-10 वर्षामध्ये ऑफिसचा सहवास कमी झालाय असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु भागवत जोशी सर असतील, इंगोले सर असतील, शेरे साहेबाच्या कालावधीमध्ये तर अरे कळशाशिवाय ते इतकं प्रेमानं बोलायचे, घरचं नातं मुलाचं नातं असल्यासारखं त्यांनी ते जपलेलं होतं. आणि पंचायत समितीच्या BRCच्या सगळ्या विटा विटामध्ये कळसे सरांनी श्वास भरला म्हणायला काही हरकत नाही. अतिशय एक चांगला गुणी हरहुन्नरी जो कलाकार, ज्याच्याकडे 64 कला उपलब्ध आहेत म्हणायला काही हरकत नाही, अशा पद्धतीचं कळसे सरांचं व्यक्तिमत्व राहिलेलं आहे. मित्रांनो, आपण काम करत असताना सेवेनं मला काय दिलं हे म्हणजे पहिल्यांदा जाताना तरी आपण मान्यच केलं पाहिजे की जनसामान्यामध्ये मला मान सन्मान मिळाला, बायको चांगली मिळाली, लेकराचं शिक्षण करता आलं, दोन जावाई, एक क्लास 1 अधिकारी जावाई, लेखाधिकारी उस्मानाबादला एका मुलीला आणि एक मुलगी जिल्हा परिषदेला, तिचे मिस्टर शिक्षक आहेत. स्वतःचं लग्न म्हणजे पार्वतीबाईना कळसेताईला म्हणजे फुकट त्या कालावधीमध्ये हुंडा न घेता जवळपास 40-50 वर्षापूर्वी म्हणजे किमान 40 वर्षापूर्वी हुंडा न घेता लग्न करणारे म्हणजे श्रीमान साईनाथ कळसे सर, हे अभिमानानं सांगायला काही अडचण नाही. त्याच पद्धतीनं आपण हुंडा घेतला आणि मुलींना सुद्धा हुंडा दिला नाही, पण मुली आणि जावई इतके चांगले मिळाले तर की कळसे सरांनी जरी हुंड्याला अंगठा दाखवला तरी दोन्ही जावाईनी अंगठ्या आणल्यात करायला. म्हणजे इतके चांगले माणसं, सोनं हा गौण भाग आहे, पण अतिशय चांगल्या पद्धतीनं माय बापे अवघी काशीची रूपे आणि त्यांनी मायबापाची सेवा करताना सुद्धा घरामध्ये दोघांनी आम्ही पाहिलेलं आहे. हे 5 भाऊ एक बहीण. दुसरं वैशिष्ट्य असं, जवळपास 5 बहिणी सख्या जावा, म्हणजे सख्या बहिणी आणि सख्या जावा, जावा जावा घरात भांडण लावा असं आपण ऐकतो, परंतु या जावा जावा मात्र या 5 भावाचं कुटुंब अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळण्याचं काम या सर्व या जावा आणि बहिणी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं श्रीमान कळसे सरांनी आपल्या आयुष्यामध्ये एक वैशिष्ट्य, मुंगरे सर चेअरमन असताना त्यांनी बहुतेक आयुष्यामध्ये पहिल्यांदा 25,000चं कर्ज काढलं होतं. त्याच्यानंतर आयुष्यामध्ये कर्ज न काढता आपल्या लेकरांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण देणारे, BA, B.Ed, MA, B.Ed करणारे, इंग्लिश विषयामध्ये विद्यार्थ्यांचं म्हणजे BA करणारे, मुलगा एक M.Techला, म्हणजे घर अतिशय सुंदर, एक व्यवस्थित आणि सुसंस्कारित करण्याचं काम आदरणीय कळसे सरांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी तर हजारो घडले, नावच साईनाथ आहे. अनाथाची सेवा करण्यामध्ये सुद्धा धन्यता मानणारे श्रीमान कळसे सर आज आपल्या शिक्षण विभागातून जात असताना निश्चितपणे इथं आपल्या सोमवंशी सरांना वाईट वाटणार आहे, गायकवाड साहेबांना वाईट जरी वाटलं तरी हा सेवानिवृत्तीचा निरोप समारंभ आमच्या कालावधीमध्ये डोळ्यांनी पाहता येत आहे आणि त्यांचा होत आहे, हे सुद्धा अतिशय मोठी गोष्ट आहे. येणारा काळ अतिशय अवघड आहे मित्रांनो. बिना कर्ज काढता निलंग्यामध्ये अतिशय चांगला बंगला बांधणारा गुरुजी एकमेव उदाहरण कळसे सरांचं असेल असं वाटतं मला. मी विनोदानं त्यांना म्हणतो, ज्याच्या अंगावर ज्यादा कर्ज तोच खरा मर्द. पण त्यांचं मात्र उलट आहे. त्यांनी कर्ज न काढता आपला लेटका संसार जोडून या उत्तम धन व्यवहारे जे आपण ऐकतो तुकाराम महाराजांचा अभंग वगैरे, त्यामध्ये त्यांनी मन करावे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मन प्रसन्न ठेवून अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. जरा कधी कधी राग येत असला तरी आम्ही फॅमिली मेंबर, त्यांना मिळालेली अर्धांगिनी, त्यांच्या पत्नी कळसेताई अतिशय समजदार, त्यांना किती राग आला तरी त्यांना समजून घेऊन त्यांचा राग शांत कसा होईल हे पाहून हा संसाराचा गाडा या दोघांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्ण केलेला आहे. आणि कळसे सरांनी आपल्या आयुष्यामध्ये त्यांच्याकडे म्हणजे हुंडाबंदीचे कार्यक्रम असतील, साक्षरता अभियान असेल, अंधश्रद्धा निर्मूलन समिती असेल, साने गुरुजी कथामाला असेल, सगळ्या क्षेत्राला न्याय देण्याचं काम एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून माननीय कळसे सरांनी पूर्ण केलेलं आहे. त्यांचा या भविष्यामध्ये सुद्धा त्यांना चांगलं आरोग्य मिळावं. बोलका स्वभाव आहे, गाणं म्हणता येतंय, नाचता येतंय, डफ वाजवता येतंय, कोण लई विरोधात चाललं तर उलट सुद्धा वाजवायची कला त्यांच्याकडे आहे. म्हणजे सगळं हा करणारा, स्पष्ट बोलणारा असा एक निर्व्यसनी माणूस. खर तर आमचा सिंदखेडला आल्याबरोबर इथे इतके मिसळले की आम्हाला विसरल्यासारखं झाले. अलीकडे आमचा गॅप पडलेला आहे, पण चांगल्या पद्धतीनं त्यांनी आपल्या आयुष्याची सेवा पूर्ण केलेली आहे. विद्यार्थ्यांना त्यांनी वह्या वाटप वगैरे एक वेगळ्या पद्धतीचा निरोप समारंभ आम्हाला या निमित्तानं पाहायला मिळाला. तुम्हाला उदंड आयुष्य मिळावं, निरोगी आरोग्य लाभावं आणि तुमच्या कलेचा वापर कधीही आमच्या शिक्षण विभागाने घ्यायला काही हरकत नाही. अतिशय सुंदर हस्ताक्षर, एक कलाकार, एक पेंटर, एक गायक, एक कवी, एक साहित्यिक म्हणून आम्ही त्यांना वेळोवेळी पाहिलेलं आहे. निश्चितपणे या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केल्याबद्दल त्या गावाला, त्या शाळेला, केंद्राला सुद्धा धन्यवाद देतो आणि त्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.